गळ्यात बंदी असलेल्या नायलॉन मांजा अटकत युवक गंभीर जखमी. नायलॉन मांजाने युवकाचा गळा चिरला गेल्याने गंभीर दुखापत. वणी पिंपळगाव रोडवर असलेले टायर दुकानदार राहुल टायरवाले हे त्यांच्या मोटरसायकलवर घरी जात असताना त्यांच्या गळ्यामध्ये नायलॉन मांजा अटकल्याने ते गाडीवरून पडले. आजूबाजूला असलेल्या लोकांनी तात्काळ धाव घेऊन त्यांना रस्त्यावरून उचलले व त्यांना वणीतील खासगी रुग्णालयात दाखल केले असता त्यांच्या गळ्यातून अधिक प्रमाणात रक्तस्राव होत होता. त्यामुळे डॉक्टरांनी त्यावर तात्काळ उपचार करून रक्तस्राव थांबवला. राहुल टायरवाले यांच्या गळ्याला दहा टाके पडले आहे व हाताला व पायाला गंभीर मुका मार लागला आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे असे डॉक्टरांनी सांगितले. राज्यात नायलॉन मांजावर बंदी असूनही वणी येथे खुलेआम नायलॉन मांजाची विक्री होत आहे. यावर प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी व भविष्यात काही अनुचित प्रकार घडू नये यावर प्रशासनाने लक्ष द्यावे असे नागरिकांचे म्हणणे आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी नितेश ताडगे, वणी.